नमस्कार, मी विष्णुपुरे प्र मजदूर की आवाजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता ठाणे बेलापूरवर रबाळे पोलीस स्टेशन समोर. तर आपल्यासोबत काही नागरिक आहेत, जिथं पोलीस प्रशासनावर काही गावगुंडाच्या विरोधात या उपोषणाला बसले. नक्की काय प्रॉब्लेम झाला, नक्की काय होतं सर, काय प्रॉब्लेम झाला नक्की तुम्हाला पोलीस स्टेशनच्या विरोधात आंदोलन करायचं वेळ आलेली, काय नक्की प्रॉब्लेम?
दिनांक एकोणीस दिनांक एकोणीस चार एकोणीस तीन दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊच्या सुमारास त्या गावगुंडाने सागर सोनकांबळे या व्यक्तीने माझ्यावरती जीवघेणा हल्ला केला आणि जीवघेणा हल्ला करत असताना त्याच्या परिवारासोबत सर्वांना त्यांनी बोलवून घेऊन माझ्यावरती हल्ला केला आणि हल्ला करत असताना माझ्या परिवारातील माझी बहीण संगीता भालेराव हिला मी फोन केला.
जोरात बोला. हां,
ती आल्यानंतर तिला तिलासुद्धा त्यांनी मारहाण केली आणि तिच्या छातीवरसुद्धा त्याने हात टाकला आणि साडी वगैरे ओढण्याचा प्रयत्न केला. तिला लात मारून तिला खाली पाडलं. तिला खाली पडल्यानंतरसुद्धा तिला तिच्या परिवारातील त्या गावगुंडाच्या परिवारातील सागर सोनकांबळे, त्याची पत्नी राणी सोनकांबळे, त्याची आई शशिकला सोनकांबळे, त्याची बहीण शीतल शिंदे आणि त्याचा मुलगा सम्राट सा सम्राट सागर सोनकांबळे या चार पाच जण लोकांनी माझ्या बहिणीला आणि मला त्या ठिकाणी जबर मारहाण केली. त्यातून मी कसाबसा पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आल्यानंतर पोलिसांना मी तक्रार दाखल करत होतो, तर पोलिसांनी तक्रार दाखल करत नव्हते. त्यांनी बोललं की आम्ही क्रॉस तक्रार दाखल करतो. तुम्ही बोललो मला मारहाण झालेली आहे, माझ्यावर अन्याय झालेला आहे, तर तुम्ही क्रॉस कशी काय घेऊ शकता? तर पोलिसांनी न ऐकता त्या ठिकाणी सर्व समाज बांधव पोलीस स्टेशनला माझ्या घटनेचा या ठिकाणी जसं सम बातमी समजली तसे सर्व समाज बांधव त्या ठिकाणी आले आणि सर्व समाज बांधवांच्या वतीने सिनियरला विनंती केली. त्यावेळेस पोलिसांनी मला मेडिकलला पाठवलं. मेडिकल झाल्यानंतर मला रात सकाळी पाच वाजता आलो मेडिकल करून. त्यानंतर माझा जबाब घेतला. तर जबाबमध्ये जबाबमध्ये पण माझी जी तक्रार जशी पाहिजे तशी त्यांनी घेतली नाही. त्यांनी नॉर्मल कलम टाकले आणि मी जसं एफ I R दाखल करून घरी आलो तसं तो पण गावगुंड माझ्या पाठोपाठ त्याच्या घरी आला आणि रस्त्याने फिरत होता की या लोकांनी माझं काही वाकडं करू शकले नाहीत. मी एवढं जरी समजा यांना मारहाण केली तर यांनी मला काहीच करू शकत नाही, पोलीससुद्धा मला काही करू शकत नाही.
नाही, हल्ला करण्याचं मागचं कारण काय होतं? पहिले आपस दुश्मनी होती, काही वादविवाद होते का?
हल्ला करण्याचं मागचं काहीच कारण नाही आहे. आज समाजामध्ये मी बौद्धाचार्य असल्या कारणाने मी समाजाचे सर्व कामं करतो, सामाजिक कामं करतो. त्या सामाजिक कामातून त्याला त्यांनी राग धरून त्यांनी मला जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे.
पण आता काय सांगाल, आता तुम्ही समाजसेवेचं चांगलं काम करताय, जे पीडित व्यक्ती आहेत त्यांना न्याय देण्याचं काम करताय तुम्ही, तर समाजसेवकावर जर असे हल्ले झाले असतील तर काय सांगाल शासन प्रशासनाला?
या ठिकाणी समाजाला त्या व्यक्तीला, काम करणाऱ्या व्यक्तीला हे गावगुंड त्रास देत आहेत, मारहाण करत आहेत, त्यांच्यावर अन्याय करत आहेत. या सर्व गोष्टीला पोलीस प्रशासन या गावगुंडाला पाठबळ देत आहे. कुठल्याही प्रकारचा न्याय या ठिकाणी जर समाज बांधव मागण्यासाठी जात असतो तर सम पोलीससुद्धा त्या ठिकाणी सहकार्य करत नाही. या गावगुंडाच्या दबावाला हे पोलीस प्रशासनसुद्धा बळी पडलेला आहे. कुठल्याही प्रकारचा समाज बांधवाला, सामान्य नागरिकाला पोलीस प्रशासन सहकार्य करत नाही आहे.
आणि आता जे लोक बोलतात हल्ला करणारे, त्यांना काही अ, नेते मंडळीचा काही सपोर्ट आहे का? याच्यावरून काय वाटतं तुम्हाला? एफ आय आर दाखल होत नाही किंवा वारंवार तुम्हाला आंदोलनाला बसावं लागतं, तर काय नेते मंडळीचा काही सपोर्ट आहे का त्यांना?
तो जो समाजकंटक जो गावगुंड जो आहे सागर सोनकांबळे, या व्यक्तीला तो आर पी आयमध्ये काम करत असतो वाटतं आणि आर पी आयचा जे त्याचे नेते आहेत रामदास आठवले, तर राम रामदास आठवले साहेबांचा कडून तो त्यांचा फोन जातो पोलीस स्टेशनला आणि त्याच्या त्यांच्या वतीने त्याच्यावरती जे काही गुन्हे दाखल आहेत किंवा त्याच्यावरती तो काही अन्याय करतोय त्याला पाठबळ रामदास आठवले साहेब ते देतात. त्यांच्या फोनमुळे पोलीस पोलीस दखल घेत नाही आहे.
तर आता नेमकं तुमच्या नक्की मागण्या काय आहेत आणि मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
माझी एकच मागणी आहे की अशा गावगुंडाला, या सागर सोनकांबळे समाजकंटकाला त्याच्यावरती तडीपारी निघाली होती गेल्या वर्षी, तडीपारीसुद्धा या नेत्यांकडून फोन गेल्यामुळे तडीपारी त्याची रद्द झाली. आणि माझी हीच मागणी आहे की या तडी या गावगुंडाला तडीपार करण्यात यावं, कारण या ठिकाणी सम कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवलेला आहे आणि माझ्यावरती या ठिकाणी अन्याय झालेला आहे. माझ्या परिवाराला या ठिकाणी माझी पत्नी, माझा मुलगा, माझे वडील या ठिकाणी बसलेले आहे. या सर्वांना माझ्या परिवाराला जीवाला धोका आहे अशा ठिकाणी मी सांगतो. आणि माझी दुसरी मागणी आहे की याला माझ्यावरती ते खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत त्या समाजकंटकाने, ते खोटे गुन्हे दाखलसुद्धा पोलीस प्रशासनाने मागे घ्यावेत अशी या ठिकाणी मागणी आहे.
नाही, मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मग आता नक्की काय पुढची भूमिका काय?
मागण्या पूर्ण झा जर झाल्या नाहीत तर अतिशय तीव्र प्रकारे या ठिकाणी मी आमरण उपोषण करेल. मी कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी मी पाणी ग्रहण करतो ते पाणीसुद्धा या ठिकाणी मी बंद करणार आहे, परंतु कारण की पोलीस या ठिकाणी मला जसं पाहिजे सहकार्य करत नाही आहे. तर माझं एकच म्हणणं आहे की मी त्या गावगुंडाच्या हातून मरण्यापेक्षा पोलिसाच्या दारामध्ये या ठिकाणी मेलेलं परवडेल, परंतु मी तिकडे माझ्या घरी मी जाणार नाही. मला माझ्या मागण्या लेखी स्वरूपामध्ये या ठिकाणी पाहिजेत अशा ठिकाणी मी विषय मांडतो.
आता तुम्ही बोलला की खानपान सोडून मी उपोषणाला बसणार आहे. उपोषणावेळी काही पण होऊ शकतं, पण त्याला तुम्हाला जर काही इजा झाली तर त्याला जिम्मेदार कोण राहणार?
या ठिकाणी माझ्या उपोषणाला जर मला काही मला जो काही न्याय मागतो ते न्याय मागण्यासाठी मी या ठिकाणी बसलेलो आहे. आणि उपोषणादरम्यान मी फक्त पाणी या ठिकाणी आजच्या दिवस पाणी घेणार आहे. माझी मागणी आज जर पूर्ण झाली नाही तर मी उद्यापासून पाणीसुद्धा बंद करणार. आणि माझ्या उपोषणादरम्यान मला जर आणि माझ्या परिवाराला जर काही झालं तर याला सरासर तो समाजकंटक गावगुंड आणि पोलीस प्रशासन जबाबदार राहील.
काका, काय सांगाल? एक समाजसेवक अ, लोकांना न्याय देण्याचं काम करतो आणि त्याच्यावर असे हल्ले होतात आणि त्यांना उपोषणाला बसावं लागतं की लोकांच्या एफ आय आर करण्यासाठी, तर काय सांगाल याच्यावर?
विनंती करतो, माझा मुलगा बौद्धचारी असून काही आमच्या मुलाने गुन्हा केला नाही, माझ्या सुनाने गुन्हा केला नाही, माझ्या ना बहिणीच्या माझ्या मुलीच्या मुलांनाही गुन्हा केला नाही. त्यांनी गुन्हे खोटे दाखल करून आम्हाला विनाकारण परेशान करताय पोलीस आणि गाव या गुंडाला पाठीशी घालताय पोलीस, अशी आमची खात्री झाली. आम्हाला न्याय मिळावं, माझ्या कुटुंबावर अन्याय होऊ नये एवढीच आमची विनंती आहे.
मॅडम, काय सांगाल आता तू समाजसेवकावर हल्ले होतात आणि तुम्हाला पोलिसाच्या विरोधात आणि गावगुंडाच्या विरोधात उपोषणाला बसावं लागतं, काय सांगाल सरकारला?
एवढंच सांगणार का जे माझ्या मिस्टरांची मागणी आहे ती पूर्ण करायला पाहिजे, कारण काही गुन्हा नसताना त्यांनी मारले माझ्या मिस्टरांना. एवढंच सांगणार आहे, बाकी काहीच नाही. फक्त त्याला अटक झाली पाहिजे, जे माझे मिस्टर बोलतात ते पूर्ण व्हायला पाहिजे.
तर आपल्यासोबत काही नेते मंडळी, बहुजन आघाडीच्या काही नेते मंडळी पण आहेत, आपण त्यांच्याशी विचारूयात, ते त्यांना सपोर्ट देण्यासाठी इथं आलेत. मॅडम, काय सांगाल, एक समाजसेवकावर असे हल हल्ले होतात, काय सांगाल?
जय भीम. मला एवढंच बोलायचं आहे, असे हे गावगुंड आहेत त्यांना आळा बसलाच पाहिजे आहे. आणि प्रशासनाने ना बोलतात ना सगळ्यांना सगळ्यांशी व्यवस्थित सामान्य नागरिकांना घेऊन चाललं पाहिजे की नाही, अशा गावगुंडांना पाठीशी घेऊन सा जनतेचा आहे ना हाल केलं पाहिजे आहे. त्यांना दिसलं पाहिजे आहे ज्यांच्यावरती गुन्हा घडत आहे त्यांच्या विरोधात त्यांनी कार्य नाही केलं पाहिजे. जसं आता हे शिलवंत भाऊ ह्यांच्यावरती गुन्हा घडलेला आहे, ह्यांना त्या सोबत सागर सोनकांबळेंनी मारहाण केलेली आहे, त्यांच्या बहिणीला मारहाण केलेली आहे, त्यांना एवढी दुखापत झाली आहे की त्यांचा पाय ना फ्रॅक्चर झालेला आहे, त्या आतमध्ये बसलेला आहे ताई, एवढा त्यांना दुखापत झालेली आहे. तर पोलिसांनी हे सगळं बघितलं पाहिजे आणि त्या गुंडाला आहे ना कठोरची कठोर शिक्षा दिली पाहिजे की नाही त्यांना पाठी घेतलं पाहिजे, भले त्याच्या पाठी कितीही मोठी मंडळी असू द्या, पण आपल्याला आहे ना सामान्य नागरिकाला नाही मिळालंच पाहिजे. मला असं वाटतंय प्रशासनाने ना ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि शिलवंत भाऊ ह्यांना आहे ना सपोर्ट केला पाहिजे आणि न्याय मिळवून दिलाच पाहिजे.
नाही नाही आता स सरकारने महिलांसाठी विविध कायदे बनवलेत, तरी पण समाजसेवकाच्या एका महिलेवर असे हल्ले होतात, अत्याचार होतात, तर सरकारला काय सांगाल, नक्की तो कायदा कागदावरच आहे असा दिसतंय का?
नाही नाही, हे सगळं चुकीचंच आहे. तो कायदा काय फायद्याचाच वाटत नाही आहे, कारण महिलांवरती दिवसेंदिवस अन्याय होतच चाललेला आहे. तर सर सरकारने ना कठोर कारवाई केली पाहिजे आणि त्याचं बरोबर आहे ना नियोजन केलं पाहिजे की लो महिलांना का न्याय मिळत नाही आहे. आज आमच्याकडील महिलेला एवढा त्रास झालेला आहे तरी त्या गावगुंडा तो मस्तपैकी मोकळा फिरत आहे का? तर हे कशामुळे? प्रशासनाने पण लक्ष दिलं पाहिजे ना, सरकारने लक्ष दिलं पाहिजे आहे आणि त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल. उलट आमच्यावरती यांच्यावरती क्रॉस केस झालेली आहे, हे चुकीचं आहे. यांच्यावरती क्रॉस केस का झाली पाहिजे? गुन्हा त्याने केला आहे तर त्याच्यावरती केस दाखल झाली पाहिजे ना. तर आमची सरकारकडे एवढीच मागणी आहे की ह्यांच्या हो ह्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे आणि त्याला आहे ना त्या गावगुंडाला ना तडीपार केलं पाहिजे आहे.
तर बघू शकता की खूप गंभीर बाब आहे, एक समाजसेवक जे लोकांना न्याय देण्याचं काम करतो त्याच्यावर असे हल्ले होत असतील तर समाजसेवकांनी नक्की न्याय द्यायचा कुणाकडे? आणि पोलीस प्रशासन चोवीस तास सामान्य नागरिकांसाठी दरवाजे खुले असतात, पण तिथं जाऊन सुद्धा न्याय मिळत नाही, त्यांना उपोषणाला बसावं लागतं. एका समाजसेवकाची अशी व्यवस्था आहे तर सामान्य नागरिकांची काय हाल होत असतील या पोलीस स्टेशनमध्ये? तर या सर्व परिवारांची एकच मागणी आहे, जे आमच्यावर खोटे गुन्हे दाखल झाले ते मागे घेण्यात यावे आणि त्या गावगुंडाला अटक करण्यात यावी आणि आम्हा आमच्या कुटुंबाला न्याय देण्यात यावा.